सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे चौदा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कृष्णा आणि कान्हा एकत्र स्कूलमध्ये जात होते आणि आता जसं घरी कृष्णा आणि कान्हा यांची तुलना व्हायची तशीच स्कूलमध्ये सुद्धा कान्हाची तुलना व्हायची. आणि सतत कृष्णाला कान्हा बघ असा करतो, कान्हा बघ कसा करतो, कान्हावर किती छान संस्कार आहेत असं बोललं जायचं. त्यामुळे कृष्णा आणखीन चिडायचा आणि ऋतूला वाटायला लागलं की कान्हामुळे कृष्णा चिडतोय आणि तो आणखीन वाईट वागतोय. त्याची खूप म्हणजे खूप चिडचिड होते. ऋतू आता एक आई होती, तीसुद्धा कृष्णाची. त्यामुळे ती कृष्णासाठी असा विचार करायची आणि कळत नकळत ती कान्हाचा रागराग करायला लागली. जो कान्हा आधी तिलाही आवडायचा तो आता तिला आवडत नव्हता. आणि त्याचवेळी कृष्णा स्कूलमधून घरी आला आणि त्यानं दप्तर फेकून दिलं, सगळ्या वस्तू जिकडच्या तिकडं फेकल्या आणि रूममध्ये रागात जाऊन बसला. आणि मुग्धा त्याच्या पाठीमागून आली आणि ऋतूला म्हणाली, आई अगं बघ की आज कृष्णानं कान्हाला खूप मारलं. आणि ऋतू म्हणाली, का का मारलं? मुग्धा म्हणाली, मला नाही माहीत, पण गाडीतून येताना कृष्णानं त्याला खूप मारलं. पण आई, कान्हानं मात्र अजिबात काहीही न बोलता गुपचूप मार खाल्ला. मलाच खूप वाईट वाटलं. आणि आता हे ऐकलं तसं ऋतूला सुद्धा थोडं वाईट वाटलं आणि काय करावं या कृष्णाचं तिला कळेना. दिवसेंदिवस तो फारच आक्रमक होत चालला होता. मग ऋतू कृष्णाकडे गेली. त्याला म्हणाली, कृष्णा, मी असं ऐकलं की तू कान्हाला गाडीमध्ये मारलंस, तू असं का केलं बाळा? आणि कृष्णा म्हणाला, मॉम, त्या कान्हाला इथून हाकलून दे. आज त्याच्यामुळे मला स्कूलमध्ये सगळे हसले, सगळ्या मुलीसुद्धा हसल्या आणि मग माझा अपमान झाला. मॉम, त्याला माझ्या स्कूलमध्ये घालायची काय गरज होती? मला नाही आवडत तो. नोकरांचा मुलगा असून तो सगळ्यांपेक्षा जास्त लाडका आहे स्कूलमध्ये. घरी डॅडी त्याचे लाड करतात, स्कूलमध्ये प्रिन्सिपल, सगळ्या टीचर त्याचेच लाड करतात आणि मला खूप बोलतात. आणि आता ऋतू त्याला हळूच म्हणाली, कृष्णा, मी काय म्हणते, तुझे डॅडी किंवा स्कूलमधले प्रिन्सिपल, टीचर कान्हाला का पसंत करतात सांग बरं? कृष्णा म्हणाला, कारण तो सगळ्यांचं ऐकतो मूर्खासारखं. मला नाही आवडत कुणाचं ऐकायला. तो अभ्यासात हुशार आहे म्हणून काय झालं, त्याच्याकडे पैसे नाहीत ना, तो गरीब आहे. तरीही तो सगळ्याला का आवडतो? तो कधीच कोणत्या फ्रेंडला खाऊ देत नाही, चॉकलेट देत नाही, तरीही त्याच्याकडे फ्रेंड जास्त झालेत. मी इतकी चॉकलेट देतो, माझे फ्रेंड कमी होत आहेत. सगळे त्याला लाईक करतात आणि मला डिसलाईक करायला लागले आहेत.
आणि ऋतू म्हणाली, मग कृष्णा तू पण कान्हासारखा प्रयत्न कर ना वागण्याचा. अरे पैशानं गुण विकत घेता येत नाहीत बाळा, पण गुणी माणूस खूप पैसा कमावू शकतो. आणि कृष्णा म्हणाला, आई मला गुण कमावण्याची गरज नाही, कारण माझ्याकडे पैसे आहेत. माझे डॅडी खूप श्रीमंत आहेत आणि त्या कान्हाच्या डॅडीचा पत्तासुद्धा नाही, म्हणूनच त्याला सगळे गरीब गरीब म्हणून जवळ करतात. आता या कृष्णाला काहीही सांगितलं तरी त्याच्या उपजित गुणानुसार आणि रक्तानुसार त्याला सगळं उलटंच ऐकायला येणार होतं. आणि ऋतू त्याला म्हणाली, बरं जर मग कान्हा इथं नाही राहिला तर तू सुधारशील का? तू तुझी चिडचिड करणं बंद करशील ना? बाबांशी नीट बोलशील, सगळ्यांचा मान राखशील का? आणि कृष्णा म्हणाला, आधी त्याला इथून हाकलून दे, मग मी चिडणार नाही. आणि आता मुग्धानं हे ऐकलं, पण आता ती काही नाही बोलली, गप्प बसली. पण आता आई खरंच कान्हाचा दोष नसताना त्याला इथून हाकलून देईल की काय असं तिला वाटलं. आणि इकडे कान्हाच्या गालावर गळ्यावर बोचकरण्याचे वण होते. आणि वंदना त्याला म्हणाली, कान्हा अरे हे काय झालं, तुला कोणी मारलं की काय, ते पण इतक्या वाईट पद्धतीनं. कान्हा आता खाली मान घालून गप्प उभा राहिला. वंदना म्हणाली, अरे बोल, कुणी मारलं तुला? आणि कान्हा म्हणाला, आई तूच म्हणालीस ना काहीही झालं तरी त्याचं नाव नाही घ्यायचं, कारण तो मालकांचा मुलगा आहे, मग मी नाही त्याचं नाव घेऊ शकत. आणि हे ऐकलं तसं वंदनानं कान्हाला छातीशी लावलं आणि तिच्या डोळ्यातून खूप अश्रू व्हायला लागले. किती लाचार व्हायला लागतं आणि माझ्या मुलाला किती खपवून घ्यावं लागतं. केवळ मी सांगितलं म्हणून कान्हा कृष्णाचं इतका खपवून घेतो, नाहीतर कान्हानं सुद्धा त्याच्याशी भांडायला कमी केलं नसतं. आणि आता संध्याकाळी जेवण करताना मात्र श्रीचं लक्ष कान्हाच्या गालाकडे गेलं आणि तो बघत म्हणाला, हे काय झालं आणि हे नखाचे व्रण कसले आहेत? कान्हा कोणाशी मारामारी झाली का तुझी? तशी ऋतू घाबरली आणि ती कान्हाकडे बघत होती. आणि वंदना म्हणाली, साहेब अहो शाळेमध्ये झालं असेल मुलामुलांची भांडणं, त्यात काय इतकं. आणि श्री म्हणाला, नाही, कान्हा कोणाशी भांडणं शक्य नाही. त्याचा स्वभाव इतका पापभीरू आहे की कोणी त्याच्याकडे भांडायला सुद्धा येत नाही, आणि तेही इतक्या अमानुष पद्धतीनं. ही तर हिंसा आहे. कान्हा सांग, हे सगळं कोणी केलं? मी प्रिन्सिपलकडे तक्रार करतो उद्याच. कान्हा आता काहीच बोलला नाही. श्री आता जेवता जेवता उठला आणि अँटीसेप्टिक क्रीम घेऊन आला आणि त्यानं स्वतः त्या ओरखड्यांवर लावली आणि वंदनाच्या हातात देऊन म्हणाला, ही झोपताना आणखीन एकदा लाव, नाहीतर नखांचं इन्फेक्शन होईल.
आणि श्री पुढे म्हणाला, आणि खूपच हिंसक दिसतोय तो मुलगा ज्यानं कान्हाला इतकं मारलं. आणि ऋतू, तुझ्या लाडक्या चिरंजीवाचं तर हे काम नाही ना? असं श्रीनं ऋतूला विचारलं. तशी ऋतू म्हणाली, अहो नाही श्री, आता इतके दिवस ते दोघे एकत्र येतात जातात, कृष्णानं कधीच असं केलं नाही, मग आज कशाला करेल ना? असं ऋतू चक्क खोटी बोलली. आता तिलाच कळत नव्हतं की ती आता काय करते आणि कसं वागते. पुत्रप्रेम तिला आंधळं करत होतं. आणि श्रीने मग तो विषय तिथेच सोडला. मग दुसऱ्या दिवशी सुट्टी होती. कान्हानं त्याचा अभ्यास पूर्ण केला आणि खेळण्यासाठी बाहेर आला. कृष्णाचे आसपासचे सगळे फ्रेंड गोळा केले त्याने. आणि आता कृष्णा नक्कीच कान्हाचा अपमान करणार होता. बॅट बॉल खेळताना त्यांचा बॉल कान्हाच्या पायात आला आणि कृष्णा त्याला म्हणाला, ए तो बॉल उचल. कान्हानं आता बॉल उचलला आणि फेकणार त्यांच्या दिशेनं. इतक्यात कृष्णा म्हणाला, ए फेकू नको, इकडे घेऊन ये. कृष्णाकडे कान्हा तो बॉल घेऊन गेला आणि कृष्णानं फार ॲटिट्यूडमध्ये त्याची बॅट खांद्यावर ठेवली आणि कान्हाला म्हणाला, हा बॉल तू हातात घेतलास ना आणि खराब झालाय, आता तुझ्या कपड्याने पुसून दे. पण कान्हानं तसं केलं नाही. कृष्णाचं असं वागणं त्याचा स्वाभिमान दुखावणारं होतं. आणि वंदनानं सांगितलं होतं कान्हाला, चूक नसताना स्वाभिमान गहाण ठेवायचा नाही. आपल्या गरिबाचा स्वाभिमान हाच दागिना असतो. म्हणून कान्हा काहीच न बोलता शांत उभा होता. हातात बॉल घेऊन तसाच उभा होता आणि कृष्णा म्हणाला, तू बॉल पुसून देत नाहीस ना, मग तुझ्या बापाचं नाव सांग. आणि आता सगळी मुलं कान्हाची टर उडवत होती. तुझा बाप कुठे आहे असं म्हणत होती. तशी तिकडून ऋतू तिथं आली आणि वंदनासुद्धा लांबून ते सगळं बघत होती. आणि ऋतू तिथं आली आहे म्हणजे नक्कीच कृष्णाला काहीतरी बोलेल असं वंदनाला वाटलं आणि कान्हाची सुटका होणार. पण ऋतू म्हणाली, कान्हा अरे कृष्णा म्हणतो तर दे की बॉल पुसून, त्यात काय इतकं. आणि हे ऐकलं वंदनानं लांबूनच आणि तिला धक्का बसला. वंदना आता पटकन तिथं गेली आणि आता ऋतू सांगते म्हणून कान्हानं त्याच्या शर्टला बॉल पुसायला लागला. तसं वंदनानं त्याच्या हातातून बॉल हिसकावून घेतला, तिच्या पदराला पुसला आणि मग कृष्णाच्या हातात दिला आणि म्हणाली, छोटे साहेब राग मानू नका हां. आणि तिथून कान्हाला घेऊन निघून आली. तिचे डोळे आता पाण्यानं भरले होते, पण तिने तिचे अश्रू अडवले आणि कान्हा म्हणाला, आई तू का पुसला तो बॉल? मी पुसत होतो ना, त्यानं मला सांगितलं होतं.
आणि वंदना म्हणाली, मी असताना तुझा अपमान कसा होऊ देईल, तू तिकडे जाऊ नकोस, चल घरात. आणि कान्हा वंदनाला म्हणाला, आई मी सईकडे खेळायला जाऊ का? ती शेजारच्या बंगल्यात असते ना, तिची आई तिथे काम करते बागेचं. वंदना म्हणाली, कोण सई? कान्हा म्हणाला, आहे एक सई, ती स्कूलमध्ये मी निघालो ना की गेटमधून रोज बाय बाय करते. वंदना म्हणाली, पण तू नीट जाशील ना, वाहनं बघून जा. आणि कान्हा सईसोबत खेळायला गेला. आणि वंदना म्हणाली, बरं झालं, त्यानिमित्ताने आपल्याच तोलामोलाचा सवंगडी तरी कान्हाला मिळेल. मुग्धा चांगली असली तरी कृष्णा मात्र कान्हासोबत खेळत नव्हता. सतत त्याला पाण्यातच बघायचा. आणि गरिबाचे मित्र गरीबच असतात, गरीबच असलेले बरे. श्रीमंत आणि गरीब यांचा मेळ बसणं कठीण आहे आत्ताच्या जमान्यात. कुठे कृष्ण आणि सुदामा याची मैत्री, पण आज असे कृष्ण सुदामा कुठंच भेटणार नाहीत. कारण मित्र गरीब असून त्याचे पोहे खाणारे कृष्ण संपलेले आहेत आणि असे कृष्ण या स्वार्थी जमान्यात जन्मसुद्धा घेत नाहीत. आणि असा वंदनानं विचार केला आणि दुसऱ्या क्षणी तिला तिच्या विचारांची लाज वाटली, जेव्हा समोरून श्री येत होता. तिने जीभ चावली, तिचे शब्द मागे घेतले आणि म्हणाली, साहेबसुद्धा आहेत की आजच्या जगातले श्रीकृष्ण. त्यांच्या नावातही श्रीरंग आहे. सगळ्यांना मदत करतात, गरिबासोबत मैत्री करतात, त्यांच्या मांडीला मांडी लावून हातात भाकरी घेऊन खातात. त्यांच्या कन्स्ट्रक्शनवर कामाला असताना जमिनीवर मांडी घालून त्यांनी रडणाऱ्या कान्हाला मांडीवर घेतला, हे मी नाही विसरू शकत. माझ्या कान्हाला किती आपुलकीनं वागवतात. देवा मला माफ कर, मी उगीच म्हणाले की आजच्या जगात असे कृष्ण नाहीत, पण श्रीरंग साहेबांच्या रूपाने तूच आहेस त्यांच्या आतमध्ये, ज्यांनी आम्हाला इतकी मदत केली. वंदना आता असा विचार करत होती आणि श्री तिच्या जवळ आला आणि तिला म्हणाला, अगं कान्हा कुठे आहे, दिसत नाही तो. वंदना म्हणाली, शेजारी सई आहे ना, त्याची मैत्रीण, तिकडे गेलाय खेळायला. श्री म्हणाला, अरे वा, म्हणजे कान्हाची एक फ्रेंड झाली म्हणायची. सॉरी सॉरी, फ्रेंड नाही, गर्लफ्रेंड, असं म्हणून श्री हसायला लागला. आणि आता त्याला माझी आठवण येईल ना, असं म्हणाला. वंदना आता हसली आणि म्हणाली, मलाही माहीत नाही ती मुलगी कोण आहे. श्री म्हणाला, अगं मी बघितलंय तिला, फार गोड आणि गोंडस आहे बघ. आणि आता त्याला एक फोन आला, त्याचा बिझनेस पार्टनर आणि मित्र निरंजनचा. आणि श्री त्याच्याशी बोलत वंदनापासून दूर गेला. आणि नेहमीप्रमाणे निरंजन नाराजच होता. त्याची मुलगी हरवली होती, त्याचं दुःख त्याला विसरता येत नव्हतं. आणि निरंजन श्रीला त्याच्या मुलाच्या बर्थडेला इन्व्हाइट करत होता.
आणि मग श्रीच्या सुद्धा लक्षात आलं की कृष्णाचा बर्थडेसुद्धा काही दिवसांवर आला आहे आणि त्याच्या अशा गप्पा सुरू होत्या. आणि इकडे ऋतू वंदनाकडे आली आणि म्हणाली, वंदना मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. खरं तर मगाशी ऋतूचं बोलणं ऐकलं आणि वंदना नाराज होती, पण आता शेवटी ऋतू मालकीण होती आणि वंदना नोकर होती. आणि ऋतू वंदनाला म्हणाली, वंदना तुला राग आला का मगाशी माझा आणि कृष्णाचा? पण काय करू गं, कृष्णाला सुधारण्यासाठी त्याच्या मनाप्रमाणे वागणं एवढा एकच पर्याय वाटतो मला, नाहीतर तो हातचा जाईल गं. जितकं जास्त त्याला रागवून सांगेल ना तितकं जास्त तो चिडतो. बाप लेकामधून तर विस्तव जात नाही, तेही इतक्या कमी वयात, मग पुढे कसं होणार तू बोल. वंदनाला आता ऋतूची परिस्थिती कळली आणि ती म्हणाली, हो मॅडम तुमचं बरोबर आहे, कृष्णा साहेबांचं ऐकून बघितलं पाहिजे, मग काही फरक पडला तर पडला. आणि ऋतू म्हणाली, खरंच वंदना तुला असं वाटतं ना की कृष्णाचं ऐकलं पाहिजे? वंदना म्हणाली, हो. आणि ऋतू म्हणाली, मग वंदना तू कान्हाला घेऊन इथून जातेस का? आणि हे ऐकलं तसं वंदनाला धक्का बसला आणि तिच्या डोळ्यासमोर काजवे चमकायला लागले खरं तर, कारण जेव्हापासून ती इथे आली होती तेव्हापासून तिला खूप निवांत वाटत होतं. कसलीही धास्ती नाही, भीती नाही, कान्हाच्या भविष्याची चिंता नव्हती. आणि ऋतू आता का जा म्हणते हे वंदनाला कळलंच होतं. कान्हावर मी इतके चांगले संस्कार केले हे माझं चुकलं की काय? आणि एखाद्याचा चांगुलपणा, संस्कार दुसऱ्याला किती नकोसे होतात आणि विनाकारणच ते राग पकडतात हे वंदना प्रत्यक्षात अनुभवत होती. पण ज्या ऋतूला कान्हा आवडायचा ती ऋतू तीच ऋतू असं म्हणेल असं वंदनाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि ऋतू इकडे तिकडे बघत म्हणाली, वंदना श्रीलाही सांगू नकोस, नाहीतर ते तुला कधीच इथून जाऊ देणार नाही. तू काहीही कारण सांग, तुझं वैयक्तिक कारण दे, पण प्लीज इथून जा. हवं तर मी तुला पैसे देते. कान्हाचं सुद्धा ॲडमिशन त्या शाळेतून काढून घे, दुसऱ्या शाळेत कर. वंदना माझ्यासाठी एवढं करशील ना? वंदना आता कोड्यात पडली. हो म्हणावं की नाही तिला काहीच कळेना. इतक्यात ऋतूच्या पाठीमागं श्री आला आणि म्हणाला, काय झालं ऋतू, काय गप्पा सुरू आहेत? तशी ऋतू थोडी घाबरली. पुन्हा स्वतःला सावरत म्हणाली, काय नाही श्री, अहो कृष्णाचा बर्थडे आला ना आता, त्याची तयारी कशी करायची ते वंदनाला सांगत होते. वंदना तुझ्या लक्षात आलं ना मी काय काय सांगितलं ते? असं ऋतू तिच्याकडे बघून सहेतुकपणे म्हणाली. आणि वंदना माल ह मान हलवून म्हणाली, हो मॅडम, माझ्या चांगलंच लक्षात आहे.
आणि श्री ऋतूला म्हणाला, मग आत्ताच निरंजनचा अगं फोन आला होता ऋतू, त्याच्याही मुलाचा बर्थडे आहे आणि त्यावरून माझ्याही लक्षात आलं की कृष्णाचा वाढदिवस आहे. आणि ऋतू आता तू हे फंक्शन इथे करशील ना? आणि ऋतू म्हणाली हो. मग श्री तिला आतमध्ये घेऊन गेला आणि वंदना आता कसं करावं, कान्हाला घेऊन कुठे जाऊ असा विचार करायला लागली. वंदनाला रात्रभर झोप नाही आली. कान्हाला कुशीत घेऊन ती जागीच राहिली. बाहेर जावं तर ते गुंड तिची वाट बघत होते. शेखरही तुरुंगातून पळून आला होता. त्याचीही नजर कान्हावर पडणार असं तिला वाटलं. आणि तिने आता कृष्ण कन्हैयालाच हात जोडले आणि म्हणाली, तूच काहीतरी मार्ग दाखव. मग दुसऱ्या दिवशी निरंजनच्या मुलाच्या बर्थडे पार्टीत जाताना आजही श्री म्हणाला, कान्हाला घेऊन जातो. पण वंदनानं आता कान्हाला मुद्दाम झोपवला आणि पाठवला नाही. पार्टीवरून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी वंदनाला ऋतू म्हणाली, वंदना तू काय ठरवलं? आणि वंदना हात जोडून म्हणाली, मॅडम मी जरा विचार करते. अहो कुठे जाऊ मी? ऋतू म्हणाली, मी माझ्या बहिणीला विचारू का? तिला मोलकरणीची गरज असेल तर तिकडे जातो, पण इथे थांबू नको. वंदना म्हणाली, पण श्री साहेबांना काय सांगू? ऋतू म्हणाली, मला असं वाटतं की त्यांना न सांगितलेलं बरं आणि तू तसंच निघ, नाहीतर काहीतरी खोटं कारण सांगून निघ. तुझ्या आईवडिलांनी तुला बोलावलं असं म्हण. ऋतू ऋतू तर आता वंदनाला खूप सगळे मार्ग सुचवत होती इथून जाण्याचे. खूप खूप स्वार्थी झाली होती ऋतू. वंदनाला आता एक एक दिवस जसजसं ढकलावा तितकं बरं वाटत होतं आणि ऋतूला मात्र लवकरात लवकर ती इथून जावी असं वाटत होतं. आणि एक दिवस ऋतू वंदनाला कठोर शब्दात म्हणाली, वंदना मला असं वाटतं की तुला इथून जायची इच्छाच नाही. अगं तुझ्या मुलामुळे माझा मुलगा बिघडतो हे तुला दिसत नाही का? मी तुला कामावर ठेवलं आणि मीच तुला जायला सांगते तर तू का जात नाहीस गं? असं तर नाही ना की तुला आता कानाची ढाल करून इथं राहायचं आहे. आणि हे शब्द वंदनाच्या खूप जिव्हारी लागले आणि ती आउट हाऊसमध्ये जाऊन खूप रडली. मग संध्याकाळ झाली. आजही नेहमीसारखं कान्हा श्रीच्या शेजारी बसून जेवला. ऋतूचं तोंड मात्र चांगलंच फुगलेलं होतं. तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी दिसत होती आणि जेवणाऱ्या कान्हाकडे ती खूप रागात बघायची, जणू काही तो तिचं फुकटचं खातोय. आणि जी तुच्छता कृष्णाच्या नजरेत असायची तीच तुच्छता ऋतूच्या नजरेत दिसत होती. हे वंदनाला सहन झालं नाही. कृष्णा लहान आहे म्हणून ती सगळं सोडून द्यायची, पण ऋतूचं वागणं ती विसरू शकत नव्हती. श्रीला मात्र याची खबर नव्हती. आणि त्याच रात्री सगळे झोपले तेव्हा वंदना आउट हाऊसमधील लाईटही न लावता गुपचूप उठली. तिने कान्हाला झोपेतून उठवलं आणि म्हणाली, कान्हा चल, आपला इथला मुक्काम संपला. कान्हाला काहीच कळत नव्हतं. तो म्हणाला, आई इतक्या रात्री आपण कुठे चाललोय?
आणि वंदना म्हणाली, देव वाट दाखवेल तिकडे जाऊया. आतापर्यंत त्यानं साथ दिली, इथून पुढे सुद्धा तोच साथ देईल. कान्हा म्हणाला, पण आई आपल्याला घर घर कुठे आहे? आणि अंधारातच डोळ्यातले अश्रू पुसत वंदना म्हणाली, कान्हा आपलं घर खूप मोठं आहे, या बंगल्यापेक्षा खूप मोठं. चार दिशा याच भिंती आणि त्याचं छत म्हणजे आकाश. तू फक्त तुझं दप्तर घे, बाकी इथलं काहीही नको. जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे तोपर्यंत तुला काहीही कमी पडणार नाही. असं म्हणून अंगच्या कपड्यानिशी वंदना कान्हाला घेऊन रात्रीच गुपचूप गोकुळ बंगला सोडून निघून गेली. रात्रभर कान्हाला मांडीवर घेऊन फुटपाथवर झोपली आणि सकाळी जेव्हा दोघांना जाग आली तेव्हा तिनं बघितलं की एका भुरट्या चोरट्याने कान्हाचं दप्तर चोरलं होतं. वंदना त्याला म्हणाली, ए त्यात काहीच नाही रे, ते इकडं दे. तो चोरटा म्हणाला, असं कसं काही नाही, बघतो ना काही आहे का ते. आणि त्यानं कान्हाचं पुस्तक वह्या भिरकावून दिल्या. त्याला काहीच सापडलं नाही. तो वैतागून म्हणाला, छे भिकारी साले, एक रुपया नाही यात. त्यानं ते दप्तरही भिरकावून लांब फेकलं. कान्हा आता रडत रडत त्याची वह्या पुस्तकं गोळा करत होता. वंदनाला त्या चोरट्याचा खूप राग आला. खूप म्हणजे खूप राग आला. आतापर्यंत ज्यांचा ज्यांचा राग तिच्या मनात होता त्या सगळ्यांचा राग त्याच्या मनात एकवटला. शेखर, तिचे आई वडील, रश्मी, कृष्णा आणि आता ऋतू, सगळ्यांचा राग तिला एकदमच आला. आणि समोर तो चोरटा दिसला. वंदनानं सरळ दगड उचलून वेड्यासारखी त्याच्या अंगावर भिरकवायला सुरुवात केली आणि म्हणाली, बोल, घेशील का माझ्या मुलाचं दप्तर? काय बिघडवलं आहे त्यानं तुमचं? का तुम्ही सगळे त्याचा रागराग करता? का तुम्ही सगळे त्याच्या जीवावर उठलात? का त्याची हुशारी तुम्हाला बघवत नाही? असं म्हणून वंदना चवताळली होती. आणि आज पहिल्यांदा इतकी हायपर होऊन ती त्या चोरट्याला दगड मारत होती. फुटपाथवरती येणारे जाणारे मॉर्निंग वॉकला असणारे लोक तिच्याकडे बघायचे आणि म्हणायचे, या बाईला वेड लागले की काय? तो चोरटा सुद्धा म्हणाला, ए बाई, अगं तू वेडी आहेस की काय? आणि वंदना म्हणाली, हो मी वेडी आहे, आहे मी वेडी, आणि मी सगळ्यांचा जीव घेणार. का माझ्या मुलाला सुखानं जगू देत नाहीत? असं म्हणून वंदना रडायला लागली. आणि कान्हा तिच्याजवळ आला, तिला मिठी मारून रडायला लागला. आणि इकडे गोकुळ बंगल्यामध्ये सकाळी सकाळी कान्हा दिसला नाही म्हणून श्री सैरभैर झाला. कान्हा कान्हा वंदना म्हणून तो सगळीकडे त्यांना शोधत होता. आणि ऋतूला वाटलं नक्कीच वंदना हे घर सोडून गेली आणि ती गालात हसायला लागली आणि कृष्णाला सुद्धा आनंद झाला.